सुलेरजवळगे येथील कलमेश्वर प्रशालेत आषाढ एकादशीनिमित्त श्री विठ्ठलाची पालखी मिरवणूक व ग्रंथदिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी प्रशालेचे मुख्याध्यापक AP Kapse यांच्या हस्ते ग्रंथपूजन व विठ्ठल मूर्तीचे विधिवत पूजन होऊन दिंडीस सुरुवात झाली. भजन गात विठ्ठल नामाचा जयघोष करत सुलेरजवळगे गावातील विठ्ठल मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेत सहभागी बालविठ्ठल भक्तांमुळे सबंध वातावरण भक्तिमय झाले. मंदिराच्या आवारात फुगडी, रिंगण सोहळा, ध्वजनृत्याने वातावरण दुमदुमून गेले. या प्रसंगी प्रशालेतील शिक्षक राजकुमार जाधव, माळप्पा सोनकंटले, मंगेश स्वामी, सुयश खुणे, धनश्री आकळवाडी, सागर चोरगी, चिदानंद गंगदे, मल्लय्या स्वामी इत्यादी शिक्षक व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन डॉक्टर देवीदास गुरव यांनी केले.